नमस्कार. बारामती तालुक्यातून मानवतेला काळीमा फासणारा धक्कादायक प्रकार समोर आला असून अज्ञात आरोपींच्या विकृत मानसिकतेमुळे एका स्त्री अर्भकाला आपला जीव गमवावा लागलाय. ही घटना बारामती तालुक्यातील माळेगाव खुर्द येथील कृषी विज्ञान केंद्रात घडली असून सर्व स्तरातून हळहळ व चिंता व्यक्त होताना दिसते. या प्रकरणी कृषी विज्ञान केंद्राचे असिस्टंट मॅनेजर कृष्णा हनुमंत तावरे यांनी माळेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलीस प्रशासनाने अज्ञाताच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. हे अर्भक कृषी विज्ञान केंद्राच्या महिला टॉयलेटमध्ये आढळून आले असून ते मृतावस्थेत होते. हे मृत अर्भक अज्ञात आरोपीच्या अनैतिक संबंधातून जन्मले की स्त्री विरोधी विकृत मानसिकतेतून तिला मारण्यासाठी सोडून गेले, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. दरम्यान यशाची नवनवीन शिखरे पादाक्रांत करीत असलेल्या कृषी विज्ञान केंद्रात घडलेल्या घटनेमुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्या असून एका बाजूला नेमका आरोपी कोण, कर्मचारी की पर्यटक असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय, तर दुसऱ्या बाजूला अज्ञात आरोपींनी अर्भक टाकण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राचीच निवड का केली, त्यामागे काही षडयंत्र तर नाही ना, अशी भावनाही जनसामान्यातून व्यक्त होताना दिसते. दरम्यान अत्यंत संवेदनशील असलेल्या या प्रकरणामध्ये माळेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन नम यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक संजय नागरगोजे पुढील तपास करीत आहेत.